माझ्या सगळ्या यूट्यूब मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर रोज काही मी गायांचे याचे थोडे व्हिडिओ जास्त टाकू शकत नाही, अगदी शॉर्टकटमध्येच टाकते. तर इकडे झाली आहे माझी देवपूजा आणि आता चालू आहे आखाड महिना. आखाड म्हणजे आषाढाचा महिना. तर आषाढाच्या महिन्यामध्ये लक्ष्मी आईला नैवेद्य नेतात. प्रत्येक गावात माझ्या अंदाजे ही प्रथा असेलच. तर माझीसुद्धा इकडे कामाची लगबग चालू होती आणि आता नैवेद्याची तयारी करते. तर मी दोनदा नैवेद्य नेले ते. आमच्या गावात 3 वेळेस नैवेद्य नेतात. एक भाजी भाकरीचा, एक तळणीचा आणि एक पुरणाचा. तर 2 मी नेलेले होते आणि आज तिसरा शेवटचा पुरणाचा राहिलेला होता. तर त्यासाठी इकडे तळणं चालू होतं आणि मस्त अशा कुरडया घरी केलेल्या तळते. आणि आपली लक्ष्मी आई जी असते ना, ती आपल्या गावाचं रक्षण करत असते. तर रक्षणासाठी तिची स्थापना केलेली असते. तर गावामध्ये काही आजार वगैरे येतात, त्याच्यापासून लक्ष्मी आई रक्षण करत असते, त्याच्यामुळे तिला नैवेद्य ठेवावे लागतात. आणि आषाढाच्या महिन्यामध्ये ना पाऊस चालू होतो, त्याच्यामुळे पावसामुळे आजारांची पण लागण होते. त्याच्यामुळे पहिले लोक, जुन्या काळचे लोक तळणं म्हणजे तळून वगैरे खायचे, पुऱ्या वगैरे, गुळाच्या पुऱ्या वगैरे, गोड पुऱ्या करायचे. तर ती प्रथा आज पण चालू आहे आणि आमच्या गावात पण ती चालू आहे. तर बघू शकता इकडे मस्त अशा पुरणाच्या पोळ्या झालेल्या आहे. नैवेद्य पण केले आणि खूप सारे नैवेद्य द्यावा लागतात, कारण की तेथे 2-3 मंदिरं म्हणजे शेजारीच आहे. तर खूप कामाची अशी धावपळ झाली आणि इकडे मी असे नैवेद्य भरून ठेवले. आणि मी काही नैवेद्य द्यायला गेले नाही, कारण की माझ्या मागे लेबर होते. तर सासूबाई आणि मुलगाच गेला, तर लेबर येणार नव्हते, त्याच्यामुळे मी पुरणाचा थाट घातला होता. पण अचानक लेबरचा फोन आला आणि त्याच्यामुळे कामाची अशी खूप अशी धावपळ झाली. आणि इकडं चालू आहे घास खुरपायचं काम. तर कपाशी खुरपून झाली, आता घास खुरपायचं काम चालू आहे. पावसामुळे खूप सारं गवत झालं आहे. चला तर आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला व्हिडिओ नक्की.